शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं माझा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर इथं माझी चालली देवपूजा आणि घरामध्ये पिंडाचा अभिषेक करते मी. तर छोटीशी पिंड आहे ना, तर म्हटलं चला दुधाचा दह्याचा आपण त्यांचा अभिषेक करू आणि देवाऱ्यामध्ये ते ठेवून देऊ. तर इथं मला देव पण आणायचे. मी थोडी लवकर उठले आज, कारण की सोमवार असल्यामुळं मग मला देवपूजा करायची, थोडंसं काम पण होतं की लवकर आवरून आणि वाचन करायचं होतं. तर म्हटलं चला आज लवकरच उठू आपण. तर मुलं पण झोपले होते, तर पाच वाजताच उठले मी आज. तर माझी आंघोळ झाली आणि मी लगेच इथं देवपूजा करून घेऊ राहिले. तर सगळ्यात आधी मी महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला, म्हणजे थोडक्यात छोटासाच केला आणि देवाला देवाला ठेवलं. त्याच्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी असते तिचा अभिषेक करून घेते, आंघोळ घालून घेते आणि सगळे देवांचं दर्शन, सगळे देवांची पूजा वगैरे झाली, देव आणून घेतले. आणि त्याच्यानंतर मी आता वाचत आहे अकरावा अध्याय. म्हणजे मी असा वाचतच असते डेलीचा, पण मग म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करते. घरामध्ये सोमवारच्या दिवशी पण अकरावा अध्याय वाचला चांगलाच असतो आणि पूर्ण शिवलेलं अमृत जर आपण लावलं महिनाभर तर ते पण चांगलं असतं. तर चला जितकं शक्य आहे तितकं करणं चा पाहिजेच. तर आता माझं इथं देवाचं वाचन वगैरे झा झाल्यानंतर मला चहा पाणी करायचा आणि लगेच मुलांचा डब्बा, स्वयंपाक, अशा काही गोष्टी आपल्या दिवसभराच्या रुटीन आता तुमच्यापर्यंत मी शेअर करते. तर इथं झाली आहे माझी सगळी देवपूजा. मी देवांना फुलं वगैरे वाहून घेतले, गुलाबाचे आणि ते गोकर्णीचे, जिप्सीचे, रांगोळी काढली आणि रांगोळीने मी ओम नमः शिवाय नाव काढले इथं छान. आणि पूर्ण माझी देवपूजा इथं झालेली आहे. महाराजांच्या फोटोसमोर पण छान मस्त फुलं ठेवलेले. तर फुलं नव्हते मग मी फुलं आणायला गेले. आता तिकडच्या पण मळ्यात तुकडा चालू झाला आहे. आणि आता हे फुलं मी माझ्या जाऊबाईच्या इथूनच आणले होते, तर होते तिथं स्टोअरमध्ये, मग मी घेऊन आले. तर छान असे देव मस्त सजले आणि उपवास असतो ना, प्रसन्न वातावरण वाटतं. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते.
तर चला झाली देवपूजा, आता लागली मी स्वयंपाकाला. आणि आजीला आणि मला उपवास आहे, पण बाकीच्यांसाठी स्वयंपाक करते. गाजराचं खेंगट केलं आहे, कांद्याची भाजी, त्याच्यानंतर अजून मला मुटके करायचे, संध्याकाळच्याला करून ठेवते आता. आणि मी आता पोळ्या लाटून घेते. तर आज सोमवारचा दिवस उपवास आहे, तर मंदिरात पण जायचे दर्शनाला. तर जाऊ आता थोड्या वेळाने, तिकडच्या मळ्यात गेलो का मग आम्ही दर्शनाला जाणार आहे. तर आता मी इथं स्वयंपाक.
तर कांद्याची ना थोडी पातळ भाजी केली, गाजराचं खेंगट केलं आणि इकडे माझ्या पोळ्या पण चालू आहे एका साईडला आणि थोडेसे कोथिंबीरचे मुटके केले. तुम्ही म्हणला का एवढे प्रकार का उपवासाचे, पण ना काय सांगू का, मुलांना पण उपवास नाही आहे, आमच्या बाबांना पण उपवास नाही आहे, कारण बाबांचं पोट दुखतं त्यामुळे बाबांना पण फराळ वगैरे चालत नाही. तर ठीक आहे चला, आपण धरले लेडीजनी तरी चालते उपवास. तर इथं माझे मुटके पण तयार आहे आणि स्वयंपाक वगैरे झाला. अवधूत शाळेत गेला, भक्ती शाळेत गे नाही, भक्तीला असं सर्दी झालेली ना, भक्ती घरीच आहे, तर भक्तीला पण शाळेत नाही जायचं. आणि अवधूत गेला शाळेमध्ये. तर मी इथं घर सगळं स्वच्छ पुसून घेते. म्हटलं चला तिन्ही घरं पुसून घेते, त्याच्यानंतर मला पडवी पण पुसायची आहे. आज ना पाणी मोटर चालू होत नव्हते त्याच्यामुळे मी पडवी धुणार नाही आहे, फक्त पुसून घेणार आहे.
इथं सगळं आवरलं आहे माझं. सकाळचं देवपूजा झालेली आहे. त्याच्यानंतर घरातलं सगळं स्वच्छ आवरलं आहे.
तर इथं माझं घर सगळे क्लीन झाले, घरं पुसून घेतले सगळे मी स्वच्छ आवरून घेतले आणि पडवी पण पुसायची आहे.
घर झाडलं, पुसलं, सगळं क्लीन. उपवास आहे सोमवार, त्यामुळं मध्ये पण सगळं आवरलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
मध्ये पण सगळा पसारा आवरला आहे. त्याला कडेचं घर पण मी तुम्हाला दाखवते, तुम्ही म्हणाल का दोन्हीच घरं दाखवते, तर इकडचं पण घर मी स्वच्छ पुसून घेतले.
इकडे बी आवरलं आहे सगळं. कडेचं घर दाखवते. तर इकडे पण सगळं आवरलेलं आहे.
आमच्या तीन खोल्या ह्या पत्र्याच्या, तर तिन्ही पण खोल्या मी व्यवस्थित आवरून घेतलेल्या आहे.
तर आता सगळं आवरून आता भांडे घासते, धुणं धुवायचं आहे.
आणि आता मला बाहेरचा पसारा आवरायचा आहे, भांडी घासायचे, पडवी धुवायची आहे, कपडे धुवायचे, फक्त स्वयंपाक झाला आणि घरं पुसले.
तर बाहेर पडवी धुवायची आहे. तर आता बघा मी भांडे घासू राहिले इथं. तर पटपट भांडे आता मी घासून घेते एवढे.
तर देवपूजेला खूप वेळ लागून गेला, एक तास लागून गेला, त्याच्यामुळे मला वेळ झाला.
त्याच्यानंतर इथं पडवी स्वच्छ झाडली आहे, पण धुवायची आहे ती.
आणि आता इथं माझे भांडे पण घासून झाले. हे आंघोळीचं पिढं होतं ते स्वच्छ घासून काढलं, बादली घासली, पडवी पण पुसून काढली. तर बरेचसे माझे कामं आता झालेले. आणि इथं आम्ही आता करतोय फराळ. तर आमच्या अक्का आणि मी बसले फराळ करायला. तर आमच्या अक्कांना केळी आवडते खिचडीसोबत, तर मिस्टर तिकडच्या मळ्यात गेले होते, मग त्यांनी केळी आणली आणि ते पण आले पावडर मारून आणि बसलो आम्ही सगळेजण फराळ करायला. मिस्टर बसले जेवायला. तर या सर्वांनी फराळ करायला. तर आम्ही खिचडीच खाऊ राहिलो, कारण तिखटच खातो. म्हणजे आता प काही जण कसं असतं श्रावणी सोमवारला गोडच खातं, तिखट नाही खात. पण आम्ही खातो खिचडी, पहिल्यापासून खातच असतो खिचडी. आणि काही केळी होती, पापड्या होत्या. तर चला आता तिकडच्या मळ्यात जायचं सगळं आवरून आम्हाला.
तर चला आता आले मी इकडच्या मळ्यात. घरी सगळं आवरून आले, फराळ वगैरे केलं. आणि आज मस्त सोमवारचा दिवस आहे, उपवास, पहिला श्रावणी सोमवार. तुम्हाला सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी आले इकडच्या मळ्यात आणि इथं ना खाणं घेऊन आले मध्ये. तर मिस्टर बोलले का पावडर मारायची, तर बघू आता काही काम आहे काही नाही. भरपूर काम आहे आज पण मळ्यामध्ये. तर पहिले स्टार्टिंगला आता हे खाणं मी खाली ठेवते आणि आता कामाला सुरुवात करते का काय काम करायचे. मिस्टर मागवा बोलले आता ना का थ्रिप्सच्या कळ्या मोडायचे, काही आहे जागजागी थ्रिप्स. तर बघू आता काय करायचं ते. तर खाली खूप चिखल आहे ना, बघू शकता. तर मी बुटं पण नाही घातले आज. बुटांनी ना काल लय पाय दुखले, सरकायचं ते खाणं टाकलं ना लय पाय सरकायचे, त्याच्यामुळे मी आज बुटच घालून नाही आले. आणि आमच्या अक्का पण आज मळ्यात आलेले आहे, त्यांना पहिले आणून सोडलं मिस्टरांनी स्कूटीवर, मग मला घ्यायला आले. तर चला आता आपण गुलाबात जाऊ आणि बघू सासूबाई काय करते ते.
तर आमच्या अक्का आहे ना भाजी काढून राहिल्या तिकडं, कारण की ना भाजी थोडी राहिली होती तर शेवटचा कुडा. आणि आता गुलाबात ना काहीच लावायचं नाही सध्या, कारण आता झाडं चांगले होऊन द्यायचे ना, त्याच्यामुळे त्यांना म्हटले सगळा भाजीपाला काढून घ्या, जेवढी पालकाची तेवढी विकून टाका. शेपूची काही मेथीची थोडीशी आहे, पालकाची आहे, तर कडेला कडेला टाकू, पण आता बेडवर काही शक्यतो टाकायचं नाही आहे, कारण परत झाडांना अडचण होऊन जाते आणि फुटव्याला पण त्रा त्रास होतो. तर बघा आता आमच्या अक्का भाजी काढते तुम्हाला. तर आमच्या अक्काने भाजी काढून ठेवलेली मस्त पालकाची, अजून हाय जाग जागी बघा दिसते का तुम्हाला, मस्त भाजी आहे. एवढी काढायची का?
नाही ना काय सात आठ जुड्या काढू, काय उद्या काढू.
हा मग मी तेच म्हणते.
टाइम झाला का त्या बाया कोणा पैसे बरे कर्या पै न्यूट्रल पालक एकच आहे.
हा मस्त मोठा झाला हो आता.
हा हे दोन एक
मी तुम्हाला तेच म्हणले आपल्याला जरी वेळ नाही पण मग त्या बायांका देऊन टाकू.
हा आणि उद्या कसरी काढून घेऊ हा
गोड गोड पालक आहे हो मस्त. मेथीची काढायची ना काही काढायची का?
त्याला फुलं हा
काढून द्यायची पावडर काढून असतो, मला पावडर मारायची आहे.
आणि गणपती
ते बी आले पण तिघं तीन जण लावणार आहे ना, त्याच्यामुळं मग आता मी मेथीची भाजी काढून घेते. मेथीची भाजी भरपूर वाढून गेलेली आहे, तर आम्हाला ना पावडर मारायची. मग आता
शिवणे काय काम कर आपल्या पोट जाणार.
चांगली भाजी ओ गोड गोड. डायरेक्ट उपटली का तुम्ही?
हा
तिला झोईत टाकलं मी, बाबाला म्हटलं झोका द्या, मी चाले मळ्यात. मग ये म्हणे रस्त्यावर ये, मग ते मला घ्यायला आले. ह्या बा ना केवढ्या बोंद या का याच्यात जोडी झाली तयार.
मग खाणं तिथं उडीत आहे ना, मग वडीत ना ते कस जातो फार झाडाचा.
पा पालकाची भाजी. मग
पुढं
त्याच्यामुळे ते म्हणे आता बेडवर काहीच टाकायचं नाही शक्यतो.
लाखो लाख रुपये येणार नाही, काय करा आपण तुम्ही चाल
तेच ना मग पावडर काल असतो काढी ते आणि मग जाईल.
उतारलं एखादं झाड केवढं मोठं भाजीला तर ट्रेयाचं नाही तर आता हे पार खाई सटायचं.
काही पानं खराब झाल्या अहो.
हा.
तर इथे चालू होतं माझं भाजी काढायचं काम ना, आमच्या अक्का जुड्या बांधत होत्या. आणि काय झालं, बायांनी निंदलं होतं ना, त्याच्यामुळं भाजी सगळी ना अशी काणी झालेली. जी मेथीची भाजी होती ना ती उभी होती ना, ती पूर्ण काणी झाली, त्याच्यामुळं ना काढायला वेळ लागत होता. एक एक बोंद काढायला वेळ लागत होता. तर अक्काला म्हटलं तुम्ही एका ठिकाणी बसा, कारण त्यांचं ना कंबर दुखतं वाकून. तर म्हटलं मी पटपट तुम्हाला भाजी काढून देते आणि तुम्ही फक्त जुड्या बांधा. तर मिस्टर पण तिकडं ना कळ्या मोडू राहिले गुलाबाच्या. पावडर मारायची होती पण अजून पावडरचं नियोजन नाही लागलं तोपर्यंत मग ते ना कळ्या मोडू राहिले. आणि इथे चालू होतं माझं भाजी काढायचं काम.
तर मेथीची भाजी आता ना चांगल्या भा चांगली चांगली निघू राहिली आणि भाव पण चांगला आहे. वीस पंचवीस रुपये जुडी जाऊ राहिली. पालकाची पण वीस रुपये जुडी जाऊ राहिली. तर अजून उद्याचे दिवस भाजी निघल, शेवटच आहे आता भाजी. तर म्हटलं चला आता जेवढी निघेल तेवढी काढून घेऊ. तर मिस्टर बोलले का आता इथं वाफ्यामध्ये भाजी नको टाकत जाऊ, कारण की झाडांना अडचण होती आणि जेव्हा आपण पावडर मारतो ना मग भाजीवर पण पावडर पडते, त्यापेक्षा नकोच भाजी नाही टाकायची. आणि करायची असेल तर जे कडेचे दोन तीन वाफे आहे ना तिथं भाजी करत जायची. त्याच्यामुळे आता एकच वाफा फिक्स करायचा आणि तिथंच फक्त आता भाजीपाला काही आपल्याला जे लावायचं ते पीक करत जायचं.
तर आता पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं काही भाजी जळत नाही. पण ज्या टायमाला असं कडक ऊन पडतं ना त्या टायमाला मेथी टिकतच नाही, म्हणजे मेथी ना पूर्ण करपून जाते, जळून जाते. पालक तरी एवढी तेवढी राहते पण मेथी पूर्ण जळून जाते. त्याच्यामुळं ऊन असल्यावर शक्य नसते भाजी एवढी खास होत. तर आता पावसाचं वातावरण आहे, रोज थंड वातावरण आहे, त्याच्यामुळं एकदम हिरवी पत्ती. आणि मी त्या दिवशी कोरडी पण करून दोनदा तीनदा कोरडी भाजी केली, खायला पण एकदम छान लागली आणि पातळ पण भाजी छान लागते, शेंगदाण्यामध्ये अजिबात कडसर लागत नाही. तर आता चला सासूबाईकडे भाजी एवढी मी गोळा करून नेऊन देते, म्हणजे त्यांचं जुड्या बांधायचं काम चालू राहील तिथं. आता आमच्या अक्का जुड्या बांधते आहे बघा, मस्त शेपूची भाजी, पालक आणि शेपू एकत्र करायची, काही मेथीची मस्त भाजी आहे आणि पालक, तीन भाज्यांच्या जुड्या बांधू राहिल्या.
गुरुवारीच भाजीपाला काढला.
झाला आजच्या उद्याचे दिवस राहील, मग भाजी पण नाही राहायची. पूर्ण बांधायला जर आले कडेला भारी होईल असा वाफा मस्त पैकी.
हा.
शेपू किती एकदम भारी शेपू आहे हो, या ना वास किती भारी येतो लांबूनच, हिरवी हिरवी गार आहे मस्त.
गेला गेला.
बाबाला तर लय आवडते शेपूची भाजी, बाबा शेपूची भाजी त्या दिवशी म्हणत होते मी शेपूची भाजी आणत होतो, नंतर काय झालं काय माहित नाही आणलं.
तीस रुपये जुडी होती.
किती?
तीस रुपये.
तीस रुपये नाही शेपूची का?
हा. ते का नाही.
आणि ते काय आपल्याला चालतही नाही एवढी ती शेपूची भाजी.
हम्म.
पालकाची तरी आपण खातो, मेथीची खातो. यांची अजून झाली नाही पावडर घालून, <laughs> तेव्हा आम्ही परत थेंब यायला लागले.
हा. मग.
जुडी लईच मोठी दिसू राहिली हा, दोन तीन बोंदाची तेवढी.
हम्म. गाडी नाही ना मग.
हम्म. चला आता परत जाते तेवढी काढून घेते. हवा सुटल्यामुळं झाडे पण काने होऊ राहिले, बघू शकते. हे बघा हे झाड पा कानं झालं, म्हणजे इथून पूर्ण तुटूनच गेल्यासारखं आहे ते. आता जगता का नाही ते बी नाही सांगू शकत. हवाच एवढी सुटली आहे का बस. बघा किती झाडं हालून राहिले हवेमुळं. अजून दाट भाजी एवढी वाफा, हा वाफा आहे, हा आहे, भरपूर मेथीची भाजी आहे.
काढून दिलं का मग काही टेन्शन नाही अक्काला जुड्या बांधायला, पण त्यांनी काढायची पण आणि जुड्या बांधायच्या, त्याच्यामुळं मग वेळ होऊन जातो. आणि आम्हाला संध्याकाळी शिवपुराण ऐकायला जायला लागतं, त्यामुळं आम्ही लवकर लवकर आज काम आवरून घेणार आहे. आज सोमवार असल्यामुळं आज शिवपुराण छान राहणार आहे. कालच सगळ्या बायांना सांगितलं का सगळ्यांनी या सफेद वस्त्र घालून या, सफेद साड्या जे आहे ते महादेवाला सफेद वस्त्र परिधान केल्यावर चा म्हणजे चांगलं असतं ना ते, त्याच्यामुळं आहे आमच्याकडं सफेद वस्त्र आहे. भाजीचं ताण मिटला का मग घरी जायचं, स्वयंपाक करायचा आणि लगेच आवरून शिवपुराणला जायचं सहा वाजता. शुभ महिना आहे हा श्रावणचा. देवाधर्माचं काही ऐकलं पाहिजे, काही पोथी वाचली पाहिजे, चांगलं असतं. म्हणजे रोज केलं तर चांगलंच आहे, पण ज्यांना नाही शक्य होतं श्रावण महिन्यात कवा ना काही शिवलेलं अमृत काही अध्याय कसले वाचत जायचे.
गणपतराव तुकडा एवढा खास तयार नाही झाला,
हम्म. मागच आपण दोन दिवस झाले तेव्हा खोडला ना.
करून घ्यावा लागेल.
हवा बी खूप आहे रे आज,
लईच हवा आहे,
त्याच्यामुळे झाडा बी असं फांट्या तुटत असेल ना.
लई हवा आहे. आज ही भाजी ना पालकाची लई मोठी आली. हे बाय जरा तुरी आले टाकायची घरी सांगितलंय, एक झाड नाही ठेवायचं, तुकडा करून घ्यावा लागेल. चला या बाय, हे असे झाडं मोडायला खाली एवढे चांगलं झाड होतं, गेलं झाड मोडायला नुकसान होऊ राहिलं, हवा खूप सुटली.
हम्म. हम्म.
हे बाय ना, आता चार दिवस झाले गुलाब निघून झाला, परत गवत आलंच, बारीक बारीक गवत.
हम्म. पाऊसच तेवढा आहे.
पाऊस चालू आहे सारखा, छोटे मोठे काम आहेत आपल्याला. पुढं चालू पालकाची पुढे हे आपल्याला काढून टाकावं लागेल.
अरे ते आजी काकाल ना.
नाही नाही आजी का काय इथं रोग जर आला तर हजार दोन हजार रुपये नाही होत नाही. असं रूट आलंय, हे आपल्याला काढावं लागेल. वांग्याला काटे खूप आहे, जपून काढायचं, कारण त्याचा काटा सफेद आहे ना, हातामध्ये दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
थोडा इकडे थोडा खोडावा लागेल, थोडा माल काढून घ्यायचा. थोडा.
गुलाबामध्ये होतो तर थोड्या वेळ कळ्या मारल्या आणि आता आलो आम्ही घरी, कारण पाऊस चालू होता त्यामुळे पावडर नाही मारली. इकडे ऑर्डर आली एका बॉक्साची, मग बंडल खुडायला आले. पडलं रे पडलं.
तर एक बॉक्साची ऑर्डर आली, मग आता मिस्टरांनी मी एक बॉक्सचा माल काढला आहे, आता ते पॅकिंग करतील आणि परत मग संध्याकाळी उशीर होतो, निवत पाणी सोमवार आहे आज, त्याच्यामुळं तर मी आता हातपाय धुवून लवकर आज स्वयंपाक करून घेणार आहे, कारण मंदिरात जायला पण उशीर होतो मग शिवपुराण ऐकायला. तर चला आता मिस्टरांक एवढं वजं देते, ते करतील पॅक. काय खाती भक्ती? बाय ग.
एवढी भीज घेऊन या. मनीषाकडे पिशी गेले रात्री पिशीमध्ये ना वाटी.
मी चालले शिवपुराण ऐकायला, माझे जाऊबाईन ते आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून ठेवलाय, भात भाजी पोळ्या गिलक्याची भाजी सगळं स्वयंपाक करून आवरून सावरून चालले. आणि भक्ती पण येऊ राहिली शिवपुराणला, कधी काय चष्मा लावून येत्या का, पण लावलाय तिने, जाऊ द्या. आज सोमवार त्यामुळं चांगली कथा आहे, त्यामुळं आज म्हटलं चल लवकर आवरून जाऊ. देवपूजा पण झालेली आहे. तर चला आता इथंच व्हिडिओची एंड करते मी, परत तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.